परंतु महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संपूर्ण परंपरा ह्या अध्यक्षांनी धुळीस मिळवलेली आहे त्यांनी काय केलं नाही अरे लागा वाटलं पाहिजेत तुम्हाला माझा बीपी हा झालेला नाही पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही हो धुळीस मिळवलेली आहे हा हो डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे डायरेक्ट आरोप आहे अध्यक्ष तू आहेत तुम्ही नुसत्या बॅगा घेऊन सुरत गुवाहाटी या भागामध्ये गेलात आणि त्यांना समर्थन अध्यक्ष करतात काय करायचं तर तुम्हाला करा मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणारच ना करा सस्पेंड हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला त्या ठिकाणी लाज आणणार आहे शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभेतील घटनेते भास्कर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उत्तरावर आक्षेप घेत राईट टू रिप्लाय अंतर्गत प्रश्न विचारण्यास सुरुवात केली मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नियमाचा दाखला देत ही परवानगी नाकारली नार्वेकरांच्या निर्णयानंतर विरोधक आक्रमक झाले यानंतर विरोधकांनी त्याग केला भास्कर जाधव यांनी सभागृहाबाहेर येत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कार्यपद्धतीवर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर घणाघाती प्रहार केला यावेळी भास्कर जाधव यांनी अत्यंत आक्रमक पवित्र्यामध्ये राहुल नार्वेकरांची संभावना दूतोंडी अध्यक्ष आणि स्वतःला सरकार समजत असल्याची टीका सुद्धा केली विधानसभा अध्यक्षांनी सरकार बरखास्त करून स्वतः उत्तर द्यावीत असा टोला देखील लगावला अध्यक्ष स्वतःला ज्ञानी समजतात असा हल्ला बोल भास्कर जाधव यांनी केला माझ्या मा समजा आदित्यजी नसतील मला संधी द्यायची नव्हती तर अध्यक्षांनी सौजन्य दाखवायला पाहिजे होतं की भास्कर एवढे अध्यक्ष अंतर्ज्ञानी आहेत अध्यक्षांना आमच्या मनातलं काय ते कळतं आणि म्हणून त्यांनी मी राईट ऑफ रिप्लाय मागितला ही गोष्ट खरी आहे पण त्यांनी माझा नाकारला पाहिजे होता परंतु अशा प्रस्तावावर सदस्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारले असते मला त्यांनी सांगायला पाहिजे की राईट ऑफ रिप्लाय देऊ शकत नाही प्रश्न विचारा पण अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात आम्ही प्रश्न सरकारला विचारतो पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्ष वागत असतात हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्या ऐवजी आपण कसं सरकारला प्रत्यक्ष वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला सहन समजतात मला माहित आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग कोणतरी आणेल आणला तरी हरकत नाही परंतु महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संपूर्ण परंपरा ह्या अध्यक्षांनी धुळीस मिळवलेली आहे आणि म्हणून माझं म्हणणं अध्यक्षांना की आपण या विधान भवनाला आता लक्षवेधी भवन नाव द्या लक्षवेधी नाव द्या आपण त्या ठिकाणी सभागृहातल्या कामकाजाला तिथं कुठलाही मुद्दा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मंडळ म्हणून त्या ठिकाणी जाहीर करा अशा पद्धतीचं चुकीचं कामकाज हे सातत्यानं अध्यक्ष लावतात काय आम्हाला प्रश्न विचारायचे होते काय एकनाथराव म्हणाले एकनाथराव म्हणाले की एकना कोरोनाच्या काळामध्ये खिचणीमध्ये घोटाळा केला खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशेलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे स्वतःच्या खात्यात आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे त्या माणसावर कुठली कारवाई नाही तर आमचा सचिव माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सुरज चव्हाण याला चौदा महिने जेलमध्ये टाकलं आमच्या अंगाची लाई होते आमचा जीव जळतो पण संधी मिळत नाही आज संधी मिळणे होती हे खोट बोलतात दुसरी गोष्ट हे काय फुशारच्या मारतात अटल सेटू आम्ही बांधला अटल सेटू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला एकोणीसशे त्रेसष्ट सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे काय तुमची लायकी आहे काय तुमचं याच्यामध्ये कर्तृत्व आहे तुम्ही या ठिकाणी कोस्टल रोड आदो वरली सी बांधला म्हणून सांगता हे तुम्ही बांधला तुमचं याच्यामध्ये कर्तृत्व काय आहे या ठिकाणी तुम्ही मेट्रो आम्ही आणली म्हणून सांगता हा भास्कर जाधव या मेट्रोमध्ये पहिल्या फेजला नगर विकास राज्यमंत्री म्हणून सही करणारा मी आहे कुठं होतात तुम्ही तुम्ही होतात कुठं ही कंटिन्युअस प्रोसेस आहे तुम्ही याबद्दल क्रेडिट घ्यायला हरकत नाही पण उठसूड उड़ उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे त्यांनी काही केलं नाही अरे लागा वाटल्या पाहिजेत तुम्हाला दोन हजार चौदा पासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात हे आज मला महाराष्ट्रामध्ये आहात विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं उटसूट तुम्ही त्यांना जबाबदार धरता दोन हजार चौदा पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात दोन हजार एकोणीस पासून आज तागायत तुम्ही नगर विकास खात्याचे मंत्री आहात तुमची ही जबाबदारी आहे नाही तर कोणाची जबाबदारी आहे अध्यक्ष यांना पाठीशी सातत्यानं घालतात आणि म्हणून जे सांगत होते मुख्यमंत्री की त्या ठिकाणी आम्ही गिरणी कामगारांना पण घर देणार होतो चार दिवसापूर्वी आझाद मैदानावर गिरणी कामगारांनी मोर्चा काढला त्यांनी एक जी आर दाखवला की त्यांना घरं दिलेली जात आहेत ती कर्जत तालुक्यामध्ये वांगणे आणि शेलू गावामध्ये वांगणे आणि शेलू मध्ये आणि त्या जीआर मध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही घरं नाकारली तर तुमचा हक्क जाईल आणि हे काय खोटं सांगतात सभागृहामध्ये चड्ड्याची चड्डी आणि अध्यक्षांना अध्यक्षांची ही भूमिका आहे की आम्ही एक खोटं ऐकून घ्यावं आम्ही ऐकून घेतलं पण त्याच्यावर काही प्रश्न विचारू नये हे अध्यक्षांना म्हणायचं आहे आणि म्हणून अध्यक्षांना सुद्धा आबानीला वाचवायचं आहे मी एक्साईट झालेला नाही माझा बीपी हाय झालेला नाही पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळेस मिळवलेली आहे हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे डायरेक्ट आरोप आहे अध्यक्ष दू तोंडी आहेत भेटल्यानंतर वेगळं बोलतात आणि उशे वेगळं त्या ठिकाणी वागतात आणि म्हणून असंघटित कामगारांचा विषय निघाला नाही परभणीचा विषय निघाला नाही फक्त मुंबई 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 अरे तुमच्या हातात तुमचं खातच तुमचं आहे ना काय मेहरबानी करता काय मेहरबानी करता उठसुट तुम्ही त्या ठिकाणी जा आज जवळजवळ अकरा वर्ष सतत तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कायमात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात तुम्ही उपमुख्यमंत्री झालात दोन वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मुख्यमंत्री झाले त्यावेळेला कोरोनाचं संकट होतं त्या संकटामध्ये तुम्ही पण होतात ना मग त्यांनी काम केलं नाही मग तुम्ही काय करत होता तुम्ही नुसत्या बॅगा घेऊन सुरत गुवाहाटी या भागामध्ये गेलात आणि त्यांना समर्थन अध्यक्ष करतात आज माझा राग अध्यक्षांच्या आहे रा आम्ही शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणून पुणे पुणे आता मिशिंग लिंकचा उल्लेख त्यांनी केला अरे केला खरोखर आहे पण हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंमुळे एकोणीशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार होतं त्यावेळेला मुंबई पुणे रस्ता त्या काळात झाला ही कंटिन्युअस प्रोसेस आहे त्यानंतर पुढचा एखादा टप्पा तुम्ही केलात तर काय मेरबानी केलीत काय आणि म्हणून अध्यक्ष आम्ही जेव्हा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय करतो त्यावेळेला आम्हाला उत्तर अध्यक्षांकडून अपेक्षित नसतं आम्हाला सरकारकडून उत्तर अपेक्षित असतं कारण आम्ही सरकारकडून उत्तर मागत असतो अध्यक्ष महोदयांना ऍड्रेस करण्याची प्रथा आहे म्हणून आम्ही त्यांना प्रथा करत असतो आणि म्हणून अध्यक्षांनी सरकारला तर बरखास्त करावं स्वतःच बसावं आणि प्रश्नाला उत्तर द्यावी दुसऱ्याला तत्वज्ञान सांगणारे अध्यक्ष ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या आम्ही शांतपणे नव इच्छा असताना सुद्धा एवढं तर माझ्याकडे संयम नाही पण मी मुद्दामधून ऐकून घेतलं आणि म्हणून ज्या ठिकाणी आज जे जा झालंय ते उभ्या महाराष्ट्रानं आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात नियमामध्ये एका दिवशी तीनच्या वर लक्षवेधी घेता येत नाहीत गेले चार दिवस वीस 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 लक्षवेधी लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे काय करायचं ते तुम्हाला करा मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणारच ना करा सस्पेंड का अध्यक्षांचा जीव का गुंतलाय लक्षवेधीमध्ये का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा का होऊ शकत नाही हे कायदे मंडळ आहे कायद्यावर चर्चा नाही का परवांच्या दिवशी जनसुरक्षा विधेयक याला आता गाव कडवं काय म्हटलं का चर्चा का नाही घडवून दिली का घडवून दिली नाही चर्चा या ठिकाणी हे पाप आहे आणि म्हणून त्या पापामध्ये अध्यक्षांनी सामील होता कामा नाही हा माझा आक्षेप आहे सरकार विरुद्ध आम्ही लढू आम्ही संचनं कमी असलो तरी त्याची परवा आम्हाला नाही पण हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला या ठिकाणी लाज आणणार आहे शोभा न देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे हे माझं म्हणणं या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनल ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका